ताकाला पृथ्वीवरील अमृत म्हटले जाते. वजन कमी करण्यासाठी, शरीरातील उष्णता, जळजळ कमी करण्यासाठी आपण उन्हाळ्यात ताकाचे सेवन करतो. आयुर्वेदात ताकाचे अनेक महत्त्व आहेत, परंतु जर ताकाचे योग्य पद्धतीने सेवन नाही केले तर त्याचे आरोग्यावर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे जर ताकाचे योग्य पद्धतीने सेवन केले नाही तर काय होऊ शकते? ताक पिताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर एक, दही ताक सेवन करताना ते कधीही आंबट असू नये. ताक आंबट केव्हा होतो? जेव्हा तो आपण आधी बनवून ठेवलेला असतो. साधारण ताक बनवल्यानंतर दोन तासांच्या आतच त्याचे सेवन करावे. त्यामुळे नेहमी फ्रेश ताक प्या. आंबट ताक प्यायल्याने दंतरोग, घसा दुखणे, कफ होणे असे अनेक त्रास होऊ शकतात. नंबर दोन, फ्रीज मधील ताकाचे सेवन करू नये. नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक ही चूक करतात. फ्रीज मध्ये ठेवलेला अतिथंड ताक पितात. आयुर्वेदानुसार ताक हे मुळात त्रिदोष शामक म्हणजेच वात, पित्त, कफ हे कमी करण्यासाठी आहे, बॅलन्स करणार आहे. या उलट जर तुम्ही फ्रीज मधील ताक प्यायलात तर त्रिदोष कारक ठरतो. नंबर तीन, उन्हाळ्यामध्ये जर ढगाळ वातावरण असेल, पाऊस पडत असेल तर ताक पिणे टाळा. त्यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळतो. तसेच ताक हे नेहमी दुपारच्या वेळेला सेवन करावे. सूर्यास्तानंतर कधीही ताकाचे सेवन करू नये. नंबर चार, पॅकेटमधील ताक कधीही पिऊ नये, कारण ते फ्रीजमध्ये ठेवलेले असते. तसेच ते आंबट होऊ नये म्हणून भरपूर प्रमाणात मीठ टाकलेले असते, त्यामुळे बीपी वाढण्याची शक्यता असते. नंबर पाच, रॉंग फूड कॉम्बिनेशन म्हणजे जर तुम्ही दुपारी जेवताना ताक पित असाल तर तुमच्या जेवणात त्या दिवशी दुधाचे पदार्थ म्हणजेच खीर ठेवू नये किंवा मग आंबट पदार्थ, लिंबू, लोणचे यांचा समावेश करू नये. त्याचप्रमाणे फळांचा देखील समावेश असू नये. नंबर सहा, ताक तांब्याच्या भांड्यात ठेवू नये. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.